ते मातली सारथी जो आहे ना, त्यांना त्याचा विप्लव आणि गेलेले आहेत सिंहलदीपामध्ये. सिंहलदीप हे उपरिचर वसूचं राहणं आहे तिथं. तिथे गेल्यानंतर नमस्कार केला आणि उपरिचर वसूला सांगू लागलेले की हे महाराज, तुम्हाला देव इंद्रानं बोलवले रे, पाठवलं आहे.
तरी विमान नयने करोने आरोहणान जाऊन्या पाही मच्छिंद्र नंदन उपरे त्या ते सगळे घेऊन जावे नयना.
आता तर काय करा, आता तुम्ही विमानामध्ये बसा आणि विमानामध्ये बसून शिना वेळ न लावता तुम्ही चला कुठं अमरावतीला का, तर तुमच्या हातानंच सोमयज्ञ कसा करायचा, काय करायचा ह्याच्या आधी बैठकीची नंतर ते कार्य करायचे म्हणून तुम्हाला आधी बोलवलंय, असं तो मातली सारथी उपरिचर वसूला बोलू लागला.
मग त्या भावार्थी तान मिळवून आले अमरपुरीत सोमस्त्राचे सकाळ कृत्य दया हस्ते.
असं काय सांगावं म्हणले, तुम्ही आल्यानंतर मग कोण पाहिजे तिथं, होता कोण पाहिजे, आहुती देणारा कोण पाहिजे, साहित्य काय काय लागत आहे ते पाहिजे, त्याला पात्र कसे पाहिजे, यज्ञकुंड कसा पाहिजे, याची नियम प्रत्येक कर्म लई बांधिले. म्हणून शिना येता सांगले कर्म ते ही घडेना, घडे कर्म ते पुण्य गाठी पडेना, दया पाहता सर्व भूती असेना, मुखाचे मुखी नाम तेही वसेना. हात झालं गेलं सारं माती. कर्म यथा सांग करता येत नाही म्हणून पुण्य मिळत नाही. आणि जर पुण्य केलं आपण कर्म घडलं तर त्याचं पुण्य गाठीमध्ये पडत नाही. म्हणून शिना काय सांगावा, अरे कर्म करून जर पुण्य गाठीत पडत नाही तर नामचिंतन करा, पण तेही मुखाला येत नाही का? कावळ्याला मुखरोग आणि आंब्याला पाठ, तसं आपल्याला मुखरोग आलेला आहे. आपल्याला फक्त एकच आता दिसायला शिल्लक राहिले ते म्हणजे बाप मोबाईल आणि टीव्ही, ह्याच्या व्यतिरिक्त दुसरं काही दिसत नाही आपल्याला. कशाचं नाम आणि कशाचं काय. आमच्या लहानपणी विचारानं 10-20 लोक बसायचे, कोणती चर्चा निघाली की त्या चर्चेचा शेवट निघायचा, म्हणून ज्ञान होत होतं. आता बाप लेकाला बोलना, बायको नवऱ्याला बोलणं, ज्याची त्यात होईल, बायको तुला असं करते, इकडे असं करते, आता काय करा, कशानं ज्ञान होईल? अरे बाबा पण जाऊया काय काला आहे ना असं जसा काल असेल तसं वागा, माझं काही म्हणणं नाही.
अवश्य मने वसुनाथान तत्काळ विमान यानी बैसतो भद्रिकाश्रमे मच्छिंद्रनाथान लक्ष्म्या पातला.
असं तर सांगितलं की नाथांना सुद्धा बोलवायचंय, जे तुमचे पुत्र आहेत तो सुपुत्र मच्छिंद्रनाथ, त्यांना बरोबर घेऊन चला. लगेच बद्रिकाश्रमाच्या ठिकाणी मच्छिंद्रनाथ राहतो ते त्यांना घेतलेलं आहे. तिथून पुढे गोरखनाथ साऱ्या नाथाला जमा करीत करीत निघाले.
तो गोरक्ष धर्मनाथान चौरंगी कानिफा गोपीचंद राजसुतो जालिंदर अडमंगीनाथान तीर्थस्नानी.
असं गोरक्षनाथ आहे, जालिंदरनाथ आहे, चरपटीनाथ आहेत, चौरंगीनाथ आहेत, बीननाथ आहे, धर्मनाथ आहे, जे नाथ आहेत ते तोंडाला सांगायचं.
ऐसा समुदयात मच्छिंद्रातेन अवचटपणी देखिला तात माग उठवणी मवळे चरणाते न समर्पिता.
असं हे बद्रिका आश्रमाला विमान आलं आणि ज्या वेळेस उपरिचर वसू प्रवेश करू लागले, त्यावेळेस मच्छिंद्रनाथांनी एवढे जे नाथ सांगितले ना, त्यांच्यासह उभे राहिले आणि नमस्कार केलाय. पितृदेवो भव, बाप हे देव आहे असं समजून शिन. आता खरंच बरं का, बाप आणि आई हे प्रत्येक लेकरांचे दैवत आहे. पती हा पत्नीचा दैवत आहे. मग कुणी कुणाचा धर्म पाळावा? म्हणजे बायको माझं ऐकत नाही, तू कधी मायबापाचं ऐकलं का? मला नाही, मग ती कशी ऐकल तू?
मग नाथ वसू भेटून बैसला सकळामध्ये विष्णून ज्ञानवाणी कार्यरता.
असं म्हणून शिन काय झालेलं आहे, ते जे होते ना उपरिचर वसू त्या नाथांच्या मध्यभागी जाऊन शिन बसले. त्यावेळेस हात जोडून शिन विनू लागलेले मच्छिंद्रनाथ की येतात आपण कुणीकडे येणं केलं. त्यावेळेस उपरिचर वसू काय म्हणते ते ऐका.
म्हणे महाराज हो शक्रा पोटी अर्थ उदेला मग पोटी तरी आपण नवे जेठी नसाय व्हावे.
असं काय सांगू राहिले उपरिचर वसू की हे वत्सा, हे लेकरा, काय तर इंद्राला जे आहे ना हे सोमयाग करायचं आहे आणि तिथं सर्व नाथांना त्यानं भरवलं आहे. म्हणून शिना तू गोरखनाथ सर्वच जालिंदरनाथ कानिफनाथ इत्यादी ह्यांना घेऊन शिना त्याला सहाय्य करायचं आहे.
बहुता परे करोने भाषण सर्वांचे तुष्ट केले मन उपरी मच्छिंद्राते बोधून अनावश्यपणे.
असं प्रत्येकाच्या मनाचं समाधान केलं आणि सांगितलं उपरिचर वसून की आता आपल्याला इंद्रपुरीला जावंच लागतं का? तुका म्हणे सत्य कर्म व्हावे साह्य घातलिया भय नरका जाणे. सत्कर्माला सहाय्य करणं हे पुण्य आहे आणि कशाचं होत असते, काय करीत असते असं म्हणून लेंडी फोडली की ते मात्र पाप होते.
मग जालंधर कानिपा चौरंगीर मच्छिंद्र गोरक्ष भंगी गोपीचंद्रायादी अन्य जोगे नारूढ झाले.
मग त्यावेळेस कानिफनाथ आहे, जालिंदर नाथ आहेत, चौरंगीनाथ आहेत, मच्छिंद्रनाथ आहेत, जेवढे नवनाथ आणि यांचे शिष्य हे सर्व समुदाय घेऊन शिना जायचं ठरलं कुठं? अमरावतीला.
गौड बंगाली पट्टणान प्रष्ट झाले तरी विमान राव गोपीचंद मातेशी भेटून समागमे.
असं मग गौड बंगाल देशामध्ये हेला पट्टण नावाचं नगर आहे, ते तुमच्या लक्षातच असेल, कथा ऐकली आहे. आणि इथल्या आपलं सैलानी बाबातल्या परिसरातल्या तर माणसांच्या कानपाटणी मुखपाट झाली असेल, किती दिवसापासून चालतोय नवनाथ विचारानं त्याला, पण काय सभा बिचारे लक्षच करीत नाही. नली फुंकली सोनारे इकडून तिकडं जाय वारे. विचारा बरं त्याला किती दिवस झाले नवनाथ चालतो म्हणून. बरं कुणाच्या एक वही पाठ आहे का म्हणून विचारा, कोणता कुणाच्या अद्यापाठ आहे का म्हणून विचारा. ह्याच्याकरता श्रवण मनन निदध्यासन तवा कुठं आत्मसाक्षार असतो. फुकट नाही बरं का, काय परमार्थ हा नव्हे.
लेकुराच्या गोष्टी फुकट नाही होती.
उपरी विमान याने होऊन पाहते झाले वडवाला ग्रामा येथून ते तेवट सिद्ध नागनाथ पाहून रारूढ केला.
असो गुरुजी आला तर येऊ द्या राग, आता इकडे लक्ष करा. राग आला तर येऊ द्या बरं का. ह्या बाबामुळं नवनाथ चालतोय, नाही तर मनातून भावनाच नाही. जर नवनाथाची खरी भावनाच असते तर ह्यांच्या मुखोद्गत व्हायला पाहिजे, ह्याला त्याचं काहीतरी अंतकरणामध्ये प्रेम निर्माण व्हायला पाहिजे. तिथं तर काय मला मान दिला नाही चला तिकडं, मला बोलवलं नाही चला इकडं, आता काय करावं? अरे ह्याच्या करतात मारायलेत का काय? विचार करा, ह्याला विचारा, ह्याला विचारा. मी जवान होतो, हे लहान लहान होते. आम्ही राडीला 15-15 20-20 जण पायी गेलो आणि तिकडून सारे जण एका नारळातून एवढ्या वजरभर लाह्यामध्ये दिंडूरला आलो आणि ते सुद्धा एकट्यानं खाल्ले. गुरुवार करायचं आणि साऱ्याला वाटून शिना खायचं. आणि आता तर मला मानच दिला नाही, मला दक्षिणा दिली नाही. तुझ्या काय बापाचं घेतलं तुम्ही दक्षिणा द्यायला काय? आणि दक्षिणा जरी घ्यायचं हो काय बोलायला पिढ्या इथं असो. अरे दक्षिणा घ्यायची नाही तर काय आगे का पीछे, आगे भी नाही पीछे भी नाही. अहो एक खांडाची एका लवंगाची सुद्धा आशा करू नये तर, आणि मनाभावातून परमार्थ करावं तर काहीतरी त्याचं आपल्याला पुण्य लागल. नाहीतर हे काय रिकामे मोठासारखं किती भरा नुसता सांगणार वाटणार रिकामी मोठं नाही बरं का, भरलेलीच राहावा की तर आमचीच रिकामी होती तर तुम्हाला काय म्हणायचं.
ते तुने भरतरीचे करुणे कामान विमान चालविते श्यावाने तो गौतमी तिरे नाथ उत्तमान जती भरतरे अवतरला.
असं मग काय झालेलं आहे इकडं ते भरतरी नाथाचा जन्म सांगितलं ना आपण, रत्नाचरपट नाथाचा सांगितला. भरतरी नाथ हे सर्व जे आहेत ना नाथ मंडळी तेवढी बसली त्या विमानामध्ये आणि एका एकाला जमा करीत जमा करीत चाललेली इथं.
या उपरे तीर्थे करिता मय पाटील महासिद्ध जो नाथ चरपटी अवंतीशी होता ताम्रपर्ण काठी रसवे घेतला.
असं ताम्रपर्णी गंगेच्या काठी चरपटी नाथ अवंती नगरीच्या ठिकाणी, अवंती नगरी म्हणजेच काशी तिला म्हणायचं, तिथं होते, त्यांनाही बरोबर घेतलेलं आहे.
देशी विटाग्राम नामेन पाहते झाले विमान नयने ते तेरेवर सिद्ध बोधून आरूढ केला.
असं येत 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 आपल्या ह्या जम्बूद्वीपामध्ये आले. जम्बूद्वीपामध्ये नाही, या परभणी जिल्ह्यामध्ये आले आणि इथ्याच्या ठिकाणी असणारे जे रेवणनाथ आहेत ना त्या रेवणनाथालाही घेतलेल्या या विमानामध्ये आणि निघाले.
असो नवनाथ परिवारासहित ते विमान याने झाले स्थित 84 सिद्धांता समवेत अमरपुरी.
असो असे नवनारायण त्यांचा शिष्य समुदाय 84,000 जे होते ना, 84 सिद्ध, 84,000 नाही, नुसते 84, त्यांना घेतलं विमानामध्ये आणि गेले अमरावतीला.
विमानेता ग्रामद्वारे सामोराला व्रतारे परम गौरवने वागुतरे चरणावरे.
असो ज्या वेळेस विमान अमरावतीला आलं, अमरावतीच्या येशीमध्ये आलं, इंद्र तर वाटच बघत होता ना सारखी. विमान आलेलं पाहिल्याबरोबर पळतच आला आणि पळत आल्याबरोबर श्री संताची या माता चरणावरी साष्टांग हे करी दंडवत. मनामध्ये भाव नाही, पण भावाची केवळ एक ते झळक दाखवू लागलेला आहे. अरे मनामध्ये भाव नाही, देवाचं नाव नाही, असं तुकडे रासमाता सांग, तुला भेट कशी होणार? देवाचं नाव घेण्याकरता भाव लागतो आणि सद्गुरू प्रसन्न होण्याकरता सेवा लागते, आज्ञा भाव लागतो.
सकळा करुणे नमना नमनार नेत सदना सहस्त्र नयन आपुल्यासने बैसवून षोडशोपचारे.
असो साऱ्याला नमस्कार केला. चला चला चला, कवर जोपर्यंत लग्न जमत नाही तोपर्यंत आपण पाहुणे होऊन गेलो का असते. किती अधिकार, किती आदर असतो, आपली त्यांची ओळख नसते, काही नसते, पण एकूण एकाचं कार्य साधायचं तर चला चला चला, न्यायचं बैठकीमध्ये बसवायचं का आपलं कार्य साधायचं म्हणून.
नवनाथा पावनी सकळा मरान मने संतोषले अपार तेज पाहुण्या गंभीर उभे ते
असो हे नवनाथ आलेले आहेत आपल्या अमरावतीला. आता 33 कोटी देवांचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. एकदा आम्ही ती विद्या शिकलो आणि एकदा आम्ही अमर झालो रे झालो की मग कधीच आम्ही अमरावती सोडायचो नाही, असं त्याला भास होऊ लागला आहे. कर्म हे कुणाला चुकत नाही. भास करा, काही करा, पण ते जिथं न्यायचं तिथे नेऊन टेकतो.
मग हवन कृत्य मन कामना वदता झाला सकळ जना मने महाराजा कवने स्थानान सिद्धार्थ अर्थावा.
असो मग त्या वेळेस आता यज्ञ करायचा ठरलेला आहे ना. आता यज्ञ वेदिका जे आहे ना कुठं बांधावा, त्याचप्रमाणे कोणाकोणाची कशी कशी नेमणूक करावा हे सांगा म्हणून विचारू लागलेले आहेत. आता यज्ञ आरंभ.
मग वाचस्पती आणि मच्छिंद्रनाथन म्हणती सुवर पळा एक मात सिंहलदीपी स्थान अद्भुत यज्ञ तेथे करावा.
असो मग ठरलं यज्ञ करायचं म्हणजे कुठं करायचं यज्ञ म्हणजे सिंहलदीप, कुशदीप, जंबूदीप इतके जे सप्तदीप आहेत ना, त्याच्यामध्ये जो आहे ना यज्ञ आपण कुठं करायचा ते ठरलं त्यांचं. कुठं करायचा? सिंहदीप.
अटव्य कारण आहे तुमचे शीतळ छाया भरीत जळाचे तेथे निम्न साहित्याचे न पडणार नाही काही.
असो मग त्या वेळेस म्हणू लागलेले की बाबा रे, तिथं गेल्यानंतर उत्तम प्रकारची जागा आहे, उत्तम प्रकारची सावली आहे, उत्तम प्रकारचं रम्य असं ते परिसर आहे, थंडगार वारा येतोय असं विचारू लागले म्हणून.
उपरिचर वसु गंधर्व घेऊन पाहते झाले अट्टव्यवन, तेथे यज्ञ साहित्याहुती करून यज्ञारंभ.
असं मग गेलेले सिंहदीपामध्ये तिथं अट्टाही नावाचं वन होतं. त्या वनामध्ये नंदनवन इंद्राचं, मधुवन कुणाचं तर सुग्रीवाचं, असे जे काही वनांचे नाव आहेत, आनंदवन म्हणजे काशी, असे वन. तर इथे त्या वनामध्ये गेले सिंहदीपामध्ये, तिथे यज्ञ करायचं ठरलं.
दंपत्य वैसोनी सहस्र नयनान मंत्र प्रयोगे बृहस्पती आपण यज्ञ आहुती नवही जनान स्वाहा म्हणून.
असो मग त्यावेळेस इंद्र आणि शशी कर्म करायला काय लागतं? पत्नी बरोबर लागते. जर पत्नी नसेल तर सुपारी, सुपारी नसेल तर सोन्याची सीता करून अश्वमेध यज्ञ रामानं करायचं ठरविला. बायकोच लागते, तिला अर्धांगिनी म्हणल्या जाते बरं का. म्हणून पत्नी ही कर्माचीच पत्नी आहे, नाही तर आईच्या जागी तिची जागा.
परे किल्लोतळेचे सीमे आता अट्टव्यवन होते अद्भुत, यज्ञ होता मीननाथान मच्छिंद्रा ते आठवला.
असं मग त्याच सिंहदीपामध्ये जी काही होती ना तिलोत्तमा नावाची पत्नी आणि तिच्यापासून मीननाथ हे जन्माला आलेले आणि त्यांना सुद्धा त्यांच्या आठवण झाली मच्छिंद्रनाथाला होती बरं कधी कधी आठवण, कधी ना कधी, कधी ना कधी.
मग पाचरून उपरिचर तातन मच्छिंद्र म्हणे जी वसु समर्थ सिंहदीपी मीननाथन कवन ग्रामी.
असो मग त्यांना उपरिचर बसूला बलबल त्यांच्या समोर गेले मच्छिंद्रनाथ आणि लाजून आता बापासमोर कसं म्हणते, हे बाबा, हे बाबा, ती इथंच आहे ना वाटतं आणि मग मग तुमचा नातू बी इथंच असेल ना. म्हणले हो, इथं जे आहे ना याच्यामध्ये जे सिंहल गाव आहे त्या ठिकाणी जा आणि त्यांना घेऊन या.
येरुमणी त्यांच्या ग्रामी सीमेत अट्टव्यवन हे विख्यात विराजित, तरी किल्लोतळे सहित मीननाथन पाचा.
अरे आठवे वन हे त्यांच्याच गावाच्या परिसरामध्ये तिलोतळे सह मीननाथाला घेऊन येण्याला काहीच वेळ लागणार नाही, चला म्हणजे घेऊन येतो.
मग उपरिचर वसु प्रत्यक्ष जाऊन मीननाथासह किलोतळा रत्न पाचारून एक क्षणान भेटी केली उभयता.
असं मग काय सांगावा, असं जे आहेत ना किल्ला बोलावून घेतलं आणि सांगितलं मीननाथाला आणि त्या तिलोतळेला घेऊन या.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल.